नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, 2024च्या खरीप हंगामातील सोयाबीन, मूग आणि उडीद या तीन पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटप करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा सोयाबीन, मूग आणि उडीद या तीन पिकाचा पीक विमा भरलेला असेल आणि तुमच्या पिकाचं नुकसान झाल्याच्या नंतर, तुमच्या भागामध्ये अतिवृष्टीसारखी परिस्थिती झाल्याच्या नंतर, नैसर्गिक आपत्ती झाल्याच्या नंतर तुम्ही जर क्लेम केलेले असतील आणि त्याचे सर्वे झालेले असतील, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचं नुकसान झाल्याच्या नंतर क्लेम केलेले होते आणि त्यांचे विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वे देखील झालेले होते, अशा शेतकऱ्यांचा पीक विमा कालपासून त्यांच्या बँक खात्यावरती वाटप करायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, नक्की तुम्ही सुद्धा क्लेम केलेला असेल, सर्वे केलेला असेल तर तुमचा सुद्धा पीक विमा मंजूर झालेला आहे का, तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे का, याच्याबद्दलची माहिती फक्त तुमच्या मोबाईल नंबरच्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्ही पाहू शकता. आणि हीच माहिती कशी चेक करायची याच्याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की कशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा वाटप करायला सुरुवात झालेली आहे, किती रक्कम वाटप करायला सुरुवात झालेली आहे, हेक्टरी किती पैसे शेतकऱ्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे, तसेच तुम्हाला सुद्धा तुमचा पीक विमा मिळणार आहे का याच्याबद्दलची माहिती तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून अगदी सहजपणे कशी चेक करायची याच्याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती घ्यायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, ही सर्व माहिती चेक करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये pmfby.gov.in ही पीक विम्याची ऑफिशियल वेबसाईट ओपन करावी लागेल. मित्रांनो, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. मित्रांनो, या पेजवरती आल्याच्यानंतर या पेजला खाली स्क्रोल करा. स्क्रोल केल्याच्यानंतर खाली तुम्हाला फार्मर कॉर्नर हे ऑप्शन दिसून येईल. पहिल्या नंबरच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर पुढे अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. या ठिकाणी लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढे अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसून येईल. आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पीक विमा पॉलिसीसोबत रजिस्टर असलेला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. तुम्ही पीक विमा भरताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्या आणि खाली दिलेला कॅप्चा जशास तसा खालच्या चेकबॉक्समध्ये फिल करून रिक्वेस्ट फॉर OTP या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरवर एक 6 अंकी OTP पाठवला जाईल आणि तो 6 अंकी OTP या ठिकाणी तुम्हाला फिल करून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरवर आलेला OTP fill करून झाल्याच्या नंतर या ठिकाणी सबमिट या बटनवरती क्लिक करा. मित्रांनो, सबमिट बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा पद्धतीने तुमच्या पॉलिसीमध्ये तुम्ही लॉग इन झालेला असाल. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता प्रिव्ह्यूज पॉलिसी डिटेल्स यामध्ये इयरमध्ये 2024 आणि सीझनमध्ये खरीप सिलेक्ट केलेलं आहे का बघा, नसेल तर अशा पद्धतीने सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो या पेजला खाली स्क्रोल करा. आता या ठिकाणी पहा तुमचा पॉलिसी नंबर वगैरे संपूर्ण डिटेल्स दाखवलेले आहेत या ग्रीन सर्कलमध्ये. त्यानंतर टोटल क्लेम पेड या ठिकाणी तुमची पीक विम्याची जी संपूर्ण रक्कम आहे ती दाखवलेली आहे, जी तुमच्या बँक खात्यावरती वितरित झालेली आहे. आणि जर या ठिकाणी झिरो रक्कम दाखवत असेल तर तुमचा पीक वीमा आतापर्यंत बँक खात्यावर आलेला नाही, मात्र तुमचा पीक वीमा मंजूर हा नक्की झालेला असणार आहे. तर मित्रांनो मंजूर झालेला पीक वीमा पाहण्यासाठी खाली स्क्रोल करा. स्क्रोल केल्याच्यानंतर तुम्ही भरलेल्या पिकांची संपूर्ण यादी या ठिकाणी येईल. तुम्ही ज्या पिकांचा वीमा घेतलेला आहे ते पिकं इथं दिसून येतील. आता मित्रांनो पहा, मूग, उडीद आणि सोयाबीन हे तीन पिकं या ठिकाणी तुमच्यासमोर दिसून येत आहेत आणि त्या प्रत्येक पॉलिसीच्या समोर उजव्या साईडला व्ह्यू बटन सुद्धा दिसून येत आहे. तर मित्रांनो त्या व्ह्यू बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्ह्यू बटनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. जर तुमची रक्कम मंजूर झालेली असेल तर या इंटरफेसमध्ये या ठिकाणी क्लेम अमाऊंटच्या खाली तुम्हाला ती रक्कम दिसून येईल. मात्र ती तुमच्या बँक खात्यावरती आतापर्यंत आलेली नसेल तर या ठिकाणी UTR number दाखवला जाणार नाही. ज्यावेळेस पैसे बँक खात्यावर येतात त्यावेळेस या ठिकाणी UTR number दाखवला जातो आणि पेमेंट सक्सेस असं दाखवलं जातं. तर मित्रांनो या ठिकाणी तुमचाही पीक वीमा मंजूर झालेला दिसून येत असेल तर लवकरच तुमच्या बँक खात्यावरती हा पीक वीमा वितरित केला जाणार आहे. आता मित्रांनो या पॉलिसीचा पीक वीमा दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी या शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आलेला आहे. याची डेटसुद्धा या ठिकाणी दाखवलेली आहे. तसेच मित्रांनो मूग आणि उडीद पिकाच्या बाबतीत सुद्धा आहे. या ठिकाणी व्ह्यू बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर पाहू शकता मूग उडीदाचा पीक वीमा सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा झालेला आहे. तुमचा जमा झालेला नसेल तर लवकरच जमा होईल. जर तुमचा पीक वीमा जमा झालेला नसेल तर या ठिकाणी टोटल क्लेम पेडच्या ठिकाणी झिरो रक्कम दाखवली जाईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमचा पीक वीमा अगदी सहजपणे मोबाईल नंबरच्या माध्यमातून चेक करू शकता. तर मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.